या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
वाशिष्ठी कृषी आणि पशुधन प्रदर्शन कृषी महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला खासदार नारायण राणेंची उपस्थिती होती. भाषण देताना त्यांना भोवळ आली. ओबीसी आंदोलन प्रकरणी मंत्री नितेश राणे तर संविधान बचाव रॅली प्रकरणात आमदार प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या विरोधातील अटक वॉरंट न्यायालयानं रद्द केली आहे. शाळा वाचवण्यासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. जोरदार घोषणाबाजींनी परिसर दणाणून सोडला. मराठी शाळा आणि मुलांवर अन्याय करणारा GR बदलण्यास भाग पाडू, सिंधुदुर्गासाठी वेगळ्या निकषांची गरज असल्याचं मत मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय. निवृत्तीचे संकेत कोणी दिलेत असं म्हणत नारायण राणेंनी राजकीय निवृत्तीच्या चर्चेवर पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. जर माझ्या पदाचा उपयोग जनमानसाला होत नसेल तर होऊ देत नसतील तर पूर्ण विराम देईल असं मी म्हणाल्याचं राणेंनी सांगितलंय. खासदार नारायण राणे यांच्या समर्थकांनी आयोजित केलेली महारॅली राज्याचं लक्ष वेधणारी ठरली. सूरज मटकर यांनी ही दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपली आहे. बाळासाहेबांनंतर ठाकरे ब्रँड यांनी संपवलाय. 15 तारीख नंतर उद्धव ठाकरे राज ठाकरेंचेही होणार नाहीत, मग आमचे काय होतील अशी भावना लोकांमध्ये आहे. अजून बरेच धक्के बाकी आहेत असा इशाराच मंत्री नितेश राणेंनी ठाकरेंना दिलाय. खासदार नारायण राणेंचा रोख भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांवर असू शकत नाहीत. राणेसाहेब कधीही कान पकडू शकतात. राणेसाहेब नेते होते, आहेत आणि राहतील अशी प्रतिक्रिया आमदार प्रसाद लाड यांनी दिली आहे. खासदार नारायण राणेंच्या निवृत्तीच्या संकेतांवर पत्रकारांनी आमदार प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया घेतली. नारायण राणे लोकनेते आहेत, लोकच त्यांची ऊर्जा असल्याचं ते म्हणाले. मुंबईचा महापौर हिंदू, मराठी आणि महायुतीचा होईल. ठाकरेंची सत्ता आली तर मात्र उर्दू भवनच तयार होतील असा टोला मंत्री नितेश राणेंनी लगावलाय. खासदार नारायण राणेंची निवृत्ती शक्यच नाहीत, नारायण राणे आमची शक्ती आहेत अशी प्रतिक्रिया त्यांच्या निवृत्तीच्या संकेतांवर आमदार प्रसाद लाड यांनी दिली आहे. सावंतवाडी नेमळे गावात हत्तीरोग सदृश 4 संशयित रुग्ण आढळले असून आरोग्य यंत्रणा ॲक्शन मोडवर आली आहे. झारखंडवरून वीटभट्टी कामासाठी आलेल्या 28 कामगारांपैकी 4 कामगार हत्तीरोग सदृश संशयित रुग्ण म्हणून आढळून आले. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचा आदर्श समाजसेवक कैलासवासी चंदू वाडीकर स्मृती पुरस्कार कोकणसाद लाईव्हचे उपसंपादक भगवान शेलटे यांना जाहीर झाला. दोडामार्ग तालुक्यात हत्तीचा उपद्रव वाढलाय, त्यामुळे उपाययोजना करण्यासाठी सरपंच शेतकऱ्यांची याबाबत बैठक लावून तोडगा काढावा अशी मागणी करून देखील त्याकडे दुर्लक्ष केल्यानं स्वराज्य सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी वनपरिक्षेत्र कार्यालयात सोमवारी ठिय्या आंदोलनास सुरुवात केली. देवगड तालुक्यातील मुणगे येथील श्रीदेवी भगवती जत्रोत्सव मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात सुरू झालाय. हा जत्रोत्सव 5 दिवस चालणार आहे.
शिवसेना सावंतवाडी मतदारसंघाच्या उपजिल्हा संघटकपदी देवानंद काशीनाथ खवणेकर यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. याबाबतचं अधिकृत नियुक्तीपत्र शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आलं. खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नांमुळे विजयदुर्ग किल्ल्याच्या संवर्धनासाठी 86 लाखांचा निधी मंजूर झालाय. यासाठी देवगड तालुका मराठा समाजाकडून पत्रकार परिषद घेऊन त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. कर्नाटकच्या महत्वाकांक्षी कळसा भंडुरा पिण्याच्या पाण्याच्या प्रकल्पाला मोठा धक्का बसलाय. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या प्रादेशिक अधिकार समितीनं गंभीर पर्यावरणीय धोक्यांचा इशारा दिलाय. रायगड जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या तस्करीविरोधात रायगड पोलिसांनी मागील वर्षभरात धडक कारवाई करीत अंमली पदार्थ तस्करांचे कंबरडं मोडलंय. वर्षभरात 94 कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. महापालिका निवडणुकांमध्येही बिनविरोधाचे वारे वाहिले असून भाजप शिवसेना महायुतीच्या तब्बल 70 जागा बिनविरोध निवडून आल्यात. ठाण्यातील मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी या बिनविरोध प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल करण्यात आल्याचं सांगितलंय. तर दोन्ही ठाकरे एकत्र आले असून त्यांनी नवीन वचननामा जाहीर केलाय. मात्र हा देखील केवळ कागदावरच राहील असा अविश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय. बुलढाणा छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील धाड गावाजवळ एसटी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात घडला. बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडल्यानं अपघातात दुचाकीवरील 3 युवकांचा जागीच मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक रील स्टारची रील पाहून महिलांनी साडी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. 5000ची साडी फक्त 599 मध्ये मिळत असल्याचं समजल्यावर एकाच वेळी हजारो महिलांनी दुकानात गर्दी केली. या चेंगराचेंगरीत 3 महिला बेशुद्ध पडल्या. एका कुटुंबात पालक आणि मुलांमधील संवाद आणि त्यांच्यातील घट्ट नातं लव जिहाद सारख्या घटना रोखू शकतात, त्यामुळे या घटनांना आळा बसेल असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय. अमेरिका या बँकेकडून भारतीय अर्थव्यवस्थेची प्रशंसा करण्यात आली आहे. मागच्या अहवालातील 60% जीडीपी भाकीत बदलून ते 7.6% पातळीवर बदलण्यात आल्याचं अहवालानं म्हटलंय.